सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 20. श्लोक पाहूयात. न जायते म्रियते वा कदाचिन्नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे न हन्यते हन्यमाने शरीरे. श्लोकाचा अर्थ पाहूयात. न म्हणजे कधीच नाही, जायते म्हणजे जन्म घेतो, म्रियते म्हणजे मृत होतो, वा म्हणजे अथवा, कदाचित म्हणजे कोणत्याही काळी म्हणजेच भूत, वर्तमान किंवा भविष्य, न म्हणजे कधीच नाही, अयम म्हणजे हा, भूत्वा म्हणजे होऊन, भविता म्हणजे होणारा, वा म्हणजे अथवा, न म्हणजे नाही, भूयः म्हणजे अथवा पुन्हा होणारा आहे, अजः म्हणजे अजन्मा, नित्यः म्हणजे शाश्वत, शाश्वतः म्हणजे स्थायी, अयम म्हणजे हा, पुराणः म्हणजे सर्वात प्राचीन किंवा पुरातन, न म्हणजे कधीच नाही, हन्यते म्हणजे मारला जातो, हन्यमाने म्हणजे मारले गेल्यावरही, आणि शरीरे म्हणजे शरीराचा. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हा आत्मा कधीही जन्मत नाही आणि मरतही नाही, तसेच हा एकदा उत्पन्न झाल्यावर पुन्हा उत्पन्न होणार नाही, कारण हा जन्म नसलेला, नित्य, सनातन आणि प्राचीन आहे. शरीर मारले गेले तरीही हा मारला जात नाही. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. या श्लोकात भगवंत सांगतात की हा आत्मा जन्मत नाही आणि मरतही नाही, तसेच हा एकदा उत्पन्न झाल्यावर पुन्हा उत्पन्न होणारा नाही, कारण हा जन्म नसलेला, नित्य, सनातन आणि प्राचीन आहे. शरीर मारले गेले तरीही हा मारला जात नाही.
गुणात्मकदृष्ट्या पाहिल्यास परमात्म्याचा सूक्ष्म अणुरूप अंश आणि परमात्मा एकरूप आहेत. आत्म्याला कूटस्थ किंवा स्थिर म्हटले जाते, कारण शरीराप्रमाणे त्याच्यामध्ये काहीही बदल होत नाही. आपल्या शरीरामध्ये 6 प्रकारची स्थित्यंतरे होतात. ती म्हणजे उत्पन्न होणे, म्हणजे शरीर मातेच्या गर्भातून जन्म घेते. दुसरे म्हणजे अस्तित्वात येणे, म्हणजे काही काळासाठी आपण या पृथ्वीतलावर राहतो. तिसरे म्हणजे वाढणे, म्हणजेच लहानपणापासून शरीराची वाढ होते. चौथे म्हणजे वंशवृद्धी, म्हणजेच त्यापासून काही परिणाम उत्पन्न होतात, म्हणजेच संतती. पाचवे म्हणजे घटणे, म्हणजे शरीराची हळूहळू झीज होते. आणि सहावे म्हणजे लुप्त होणे, म्हणजेच मृत्यू पावणे. हे शरीराच्या बाबतीतील स्थित्यंतरे आहेत. परंतु आत्मा अशा परिवर्तनातून जात नाही. आत्म्याचा जन्म होत नाही, परंतु आत्म्याने भौतिक शरीर धारण केल्यामुळे त्या शरीराचा जन्म होतो. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे. आत्म्याला जन्मही नाही आणि मृत्यूही नाही, त्यामुळे त्याला भूत, वर्तमान आणि भविष्यही नाही. आत्मा हा सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. शरीरातील होणाऱ्या बदलांचा आत्म्यावर काहीही परिणाम होत नाही हे जे जाणतात त्यांच्यात वृद्धावस्थेतही बालपणातील किंवा तारुण्यातील चैतन्य आढळते. इतर भौतिक गोष्टी ज्याप्रमाणे क्षीण होतात त्याप्रमाणे आत्मा क्षीण होत नाही. तसेच शरीरापासून उत्पन्न होणारी उपफले म्हणजेच संतती आहेत व तेही स्वतंत्र जीवात्मेच आहेत, पण आत्म्याला मात्र उपफले नसतात आणि त्याच्यामध्ये स्थित्यंतरही होत नाही. आत्म्याच्या उपस्थितीमुळे शरीराची वाढ होते, म्हणून आत्मा हा या 6 प्रकारच्या शारीरिक स्थित्यंतरांच्या पलीकडे आहे. आत्मा हा पूर्ण ज्ञानमय आणि नित्य पूर्ण चेतनेने युक्त असतो, म्हणून चेतना हे आत्म्याचे लक्षण आहे. जोपर्यंत जड शरीरात चेतना असते तोपर्यंत त्या शरीराची खूप काळजी घेतली जाते, परंतु जेव्हा चेतना निघून जाते तेव्हा त्या जड देहाचा काहीच उपयोग राहत नाही. ज्याप्रमाणे पाणी भरलेल्या पात्रात सूर्याचे प्रतिबिंब दिसते, पण पाणी वाहून गेल्यास प्रतिबिंब नाहीसे होते. याचा अर्थ असा होत नाही की सूर्य नाहीसा झाला, तो तेथेच विद्यमान आहे, फक्त त्याचे प्रतिबिंब नाहीसे झाले, त्याप्रमाणे सर्व शरीरामध्येही चेतना असते आणि त्यावरून आत्म्याची उपस्थिती आपण जाणू शकतो. आणि असा हा आत्मा अजन्मा, सनातन, पुरातन आणि नित्य अस्तित्वात असणारा आहे. अशा प्रकारे देहाच्या पलीकडे असणाऱ्या आत्मतत्वाची ओळख भगवंत अर्जुनाला करून देत आहेत, जे आत्मतत्व शरीराला मारले तरीही मरत नाही. थोडक्यात या श्लोकाचा सारांश पाहिला तर आत्मा हा अजर, अमर, अनादी आणि नित्य आहे. त्याचा जन्म नाही, मृत्यू नाही आणि नाशही होत नाही. आधुनिक जीवनाशी याचा संदर्भ आपण पाहिला तर आपण सतत शरीर, मन, भावना यात आपलं स्वत्व शोधतो, पण हे सगळं नाशवंत आहे. कारण गूढ सत्य हेच आहे की आपण आत्मा आहोत आणि ही ओळखच आपल्या दुःख, भीती, मृत्यू यापासून मुक्तीची सुरुवात आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.